नमस्कार, मी आशिष बाबर. सध्या आपण भूम डेपोतून लाईव्ह आहोत. या ठिकाणी पाहतोय की डेपो पूर्ण बंद आहे. या ठिकाणी जे कर्मचारी काय आहेत, तांत्रिक कर्मचारी असतील, चालक असतील, वाहक असतील, या सर्व या ठिकाणी त्यांच्या मागण्या घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत. डेपोच्या बाहेरील बाजूस सर्व कर्मचारी बसलेले आहेत.
कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. हम सब एक है. महाराष्ट्र संयुक्त एसटी कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र कामगार संयुक्त एसटी कर्मचारी कृती समितीचा विजय असो.
आपल्यासोबत या ठिकाणी कर्मचारी आहेत. नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि शासन काय म्हणतं यावर काल बैठकही झाली होती. कृती समितीने काय तुम्हाला सांगितलंय का याबद्दल? बैठकीत काय विषय घडले काय, या संदर्भात पुढचे अपडेट काय आहे?
आज आम्ही सर्व महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी हे आमच्या वेगवेगळ्या आर्थिक प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र लेवलवर आमच्या सर्व संघटनांची मिळून एक कृती समिती स्थापन झाली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आणि या धरणे आंदोलनाचं स्वरूप एवढं व्यापक वाढलेलं आहे की आज तुम्हाला महाराष्ट्राच्या रस्त्यावर एकही लालपरी आज फिरताना तुम्हाला दिसत नाही. का तर आमचे आजपर्यंत आम्ही वेगवेगळे आंदोलन केले, आमच्या कर्मचाऱ्यांनी सर्व केलं, पण आजपर्यंत आमची म्हणावी अशी दखल कुठल्याही सरकारनं घेतलेली नाही. त्यामुळे आमच्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आज हे जे धरणं आंदोलन आहे ते एवढं उग्र प्रमाणात चालू आहे की आज सर्व कर्मचारी त्यात स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले आहेत.
तुमच्या मागण्या काय आहेत नेमक्या?
मागण्या आमच्या आर्थिक मागण्या बऱ्याच आहेत आणि आमच्यावर धरणे आंदोलन का करण्याची वेळ आली, कारण काय झालेलं आहे, काल मीडियामध्ये काही विरोधक म्हणा किंवा आमचे हित ज्यांना देखवत नाही अशा लोकांनी चुकीच्या बातम्या पसरवल्या आहेत की आम्ही संप केला आहे किंवा काय जाणून बुजून का आम्ही लोकांना त्रास देत आहेत. तर ह्यात सांगायचा उद्देश एवढा, तुमच्या 2 मिनिट जास्त घेतो आणि सांगतो की आम्ही पूर्वी आधी 7 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांबरोबर आमच्या संघटनेची बैठक झाली. 20 ऑगस्ट डायरेक्ट पत्र मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बैठकीचं दिलं होतं, तर 20 ऑगस्टची बैठक मुख्यमंत्र्यांनी अद्यापर्यंत घेतली नाही. त्यामुळं नंतर 20 ऑगस्टची बैठक न घेतल्यामुळे नंतर आम्ही नोटीस देऊन रीतसर धरणे आंदोलनाची नोटीस आम्ही कालपासून दिलेली आहे. तर आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली नाही. पण काल ज्यावेळेस कृती समितीनं धरणे आंदोलन चालू केलं तर काल आज दिनांक 4 रोजी संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी बैठक घेण्याचं आश्वासन आम्हाला दिलं आहे. तर या बैठकीत आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आजपर्यंत आमचे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन हे 2016च्या पासून आजपर्यंत आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, हे आमची प्रमुख मागणी आहे त्यात. आणि जर आमच्या आर्थिक मागण्यांची प्रमुख मागणी जर सोडून झाली तर आमच्या सगळ्याच मागण्या मार्गी लागतील, कारण प्रत्येक मुद्दा हा सगळा अर्थकारणापाशीच येऊन थांबतो. आणि राहिलं दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आगाराची स्वच्छता असेल किंवा स्वच्छतागृहाची, राहण्याची, आमच्या चालक वाहकाच्या रेस्टरूम, यांत्रिकांच्या रेस्टरूम यांची अवस्था दयनीय होत चाललेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या आगारांचे बांधकामं एवढे जुने झालेले आहेत की त्यात जीव मुठीत धरून कर्मचारी काम करत आहेत. असे वेगवेगळे मुद्दे आहेत, पण आमचा प्रमुख मुद्दा हा आर्थिक मागणीच असणार आहे आणि आर्थिक मागणीची सोडवणूक आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळेच आम्ही आजपर्यंत त्यांनी जसे बैठकीला आम्हाला शब्द दिला त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या शब्दाला मान दिलेला आहे आणि यापुढेही आम्ही देणार आहोत. त्याप्रमाणे आज आमच्या अपेक्षा ते पूर्ण करतील एवढा आम्हाला आज विश्वास आहे की एकनाथजी शिंदे साहेबच आमच्या या मागण्या पूर्ण करू शकतील आणि त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
आज एकूण संपात आपल्या भूम आगारातील किती कर्मचारी आहेत आणि कोणत्या कोणत्या विभागातील कर्मचारी आहेत?
आज भूम आगारातील जवळजवळ सर्वच म्हणजे चालक, वाहक, यांत्रिक, टेबल वर्क करणारे क्लर्क असतील, असे जवळजवळ 99% कर्मचारी हे या आंदोलनात सहभागी आहेत.
आपण पाहिलं या ठिकाणी 99% कर्मचारी हे या संपात सहभागी झालेले आहेत. त्यांच्या धरणे आंदोलनात या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
धरणे आंदोलन.
आपण पाहतोय.
अधिक कोण अजून ह्याच्याविषयी काही माहिती, आपलं मत व्यक्त करू शकते का? आज ह्या धरणे आंदोलनामध्ये आपण ह्या सहभागी झाल्यात, पण आज आपण पाहिले, आता येताना आपण पाहिले ST बस स्टँडवरती एक बस गेलेली आहे. म्हणजे ह्या संपातून नेमकं आपण जे काय एक सक्रिय सगळे काही दिसून येत नाहीत, एक बस तिथं गेली, ह्याच्याविषयी कोण काही सांगू शकेल का? हा, मग ती एक गेलेली आहे बस, त्याच्याविषयी नेमकं ही संप असताना देखील अशी बस स्टँडवरती कसं काय आहे नेमकं आज?
ज्यावेळेस ती जी बस बाहेर गेली ह्याचं कारण असं आहे की गेल्या वेळेस जो संप झालता त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती. या कारवाई प्रशासनाने दबाव वापरून ही अशा प्रकारची कारवाई माझ्या व्हायला नको, एक भीतीपोटी मनात भीती धरून सदरची बस एक बाहेर गेलेली आहे.
तुम्हाला काही कारवाईचं बडका वगैरे आजही काय सांगण्यात आलंय का?
कारवाई असं आतापर्यंत तर कृती समितीच्या माध्यमातून अशी कुठलीही कारवाई कर्मचारी होणार नाही हे कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे.
कारवाई
तशी अद्यापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही, परंतु कर्मचाऱ्याच्या मनामध्ये एक मोठी भीती निर्माण झालेली प्रशासनाच्या दबावामुळं, म्हणून त्या भीतीपोटी ती एक बस तेवढी बाहेर गेलेली आहे.
म्हणजे भीतीपोटी, म्हणजे ते देखील संपामध्ये सामील आहेत, एक भीतीपोटी त्या ठिकाणी गेलेले आहेत.
ती भीतीपोटी गेलेली आहे.
मागे काही कारवाई झाल्या होत्या, ती मनात भीती ठेवून ती एक बस आता कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी नेलेली आहे. आपण आता पाहू शकतो भूम आगाराचे तर ST डेपोमध्ये कर्मचाऱ्यांचा संप आहे.
आपण भूम डेपोमध्ये आहोत आणि या ठिकाणी हा धरणे आंदोलन सुरू आहे.
आज संप धरणे आंदोलन आहे, आज दुसरा दिवस आहे. लालपरी बस स्टँडवरती नाही कुठेही धावलेली दिसत नाही.
आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात हा संप धरणे आंदोलन सुरू आहे.
कर्मचाऱ्यांचे हाल, प्रवाशांचे हाल या ठिकाणी होत आहेत. आपण पाहतो.
कामगार एकजुटीचा हम सब हम सब.
अधिक बातम्या माहितीसाठी तुम्ही आमच्याशी जोडले राहा. धन्यवाद.